निमित्ताने जमलेले नारायणगाव आणि वारुळवाडी पंचक्रोशीतले सर्व सन्माननीय नागरिक, खरं तर आजचा एक संक्रमण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुक्ताई देवस्थान खरं तर अनेक स्थित्यंतरासाठी आजपर्यंत आपण जाणले, आजपर्यंत अनेक ठिकाणी पाहिले की या गाव बैठकीत गावची बैठक दर पाडव्याला, दर यात्रेच्या अमावस्येच्या दिवशी आपली यात्रा संपल्यानंतर होत असते आणि त्यातून अनेक निर्णय खरं तर गावाच्या हिताची इथं आजपर्यंत झालेली आहे. आज सगळ्यांना मी सगळ्यांचं स्वागत करतो खरं तर सरपंच म्हणून की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. आणि त्याचबरोबर खरं तर आज अमोल कोल्हे यांना आज जो उमेदवारी जे आपल्या नारायणगावचे सुपुत्र भूमिपुत्र आहेत त्यांना जाहीर झाल्यापासूनच खरं तर ही बैठक लावायची चालू होतं. सुजित भाऊ खैरे, त्याचबरोबर बिन्नीसाहेब भाऊजी असतील, लंबे साहेब असतील, या सगळ्यांनीच पुढाकार घेऊन ही गाव बैठक लावली. परंतु मला एक सुचवावंसं वाटतंय, जरी आता वेळ निघून गेली असती तरी पण ही गाव बैठक जर आपण उमेदवार डिक्लेअर व्हायच्या आधी झाली असती तर त्याला वेगळा अजून एक आयाम आला असता. परंतु हरकत नाही, जरी बैठक आज असली तरी सुद्धा अमोल कोल्हे यांना मी खरं तर हार्दिक शुभेच्छा देतो उमेदवारी निमित्त. त्याचबरोबर आज गावासमोर खरं तर अनेक प्रश्न आहेत, अनेक विषय आहेत, परंतु सगळ्यात मोठं आजचा जो विषय असेल तर आपल्या देवस्थानची 1 कोटीभर रुपये साधारण एका व्यक्तीकडे अडकलेले गेलेले आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण गाव बैठका जवळजवळ 3 ते 4 वेळा घेतल्या होत्या. परंतु गाव बैठकीला आजचा जेवढा प्रतिसाद मिळाला तेवढा प्रतिसाद मिळाला नाही. परंतु अजूनही हरकत नाही, आपली शेवटची गाव बैठक निश्चित स्वरूपात होणार आहे यात्रेनंतरची. त्याही वेळेस आपण सर्वांनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहून खरं तर आपण हे पैसे आपल्यासाठी पाहिजे, आपल्यासाठी काही घ्यायची गरज नाही. आज आपण बघतोय एवढं मोठं काम आपल्या समोर उभं राहतंय, तेही नारायणगावचंच. खरं तर आपल्या नारायणगावच्या याच्यात भर घालणार, वैभवात भर घालणारच काम मुक्ताई देवस्थान ट्रस्टच्या वतीने उभं राहते आणि त्यासाठी सुद्धा आपण भरभरून आणि अशाच मोठ्या संख्येने सुद्धा आपण सरळ हाताने मदत कराल ही इच्छा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर अमोल कोल्हे यांना मी उमेदवारी निमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.